सोलापुरात आता सलग 3 दिवस दारूचे दुकाने बंद ठेवण्यात येणार आहेत. श्री सिद्धेश्वर यात्रा महोत्सव सन 2025 निमित्त सोलापूर शहरात सार्वजनिक शांतता राखणे आवश्यक असल्याने महाराष्ट्र मद्य निषेध अधिनियममधील कलम 142 अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी 13 जानेवारी, 14 जानेवारी व 15 जानेवारी रोजी सोलापूर शहरातील सर्व देशी विदेशी ताडी विक्री अनुज्ञप्तीचे व्यवहार बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. संबंधित अनुज्ञप्तीधारकांनी दिनांक 13 जानेवारी 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत व 14 जानेवारी 2025 सायंकाळी 7 वाजल्यानंतर ते 15 जानेवारी 2025 सायंकाळी 5 वाजल्यानंतर आपली दुकाने बंद ठेवावीत. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशात नमूद करण्यात आले आहे.